MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
श्री काळभैरव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कैलासवासी रामराव गेणूजी पलांडे प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय मुखई येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा हा कार्यक्रम रंगतदार आणि प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे जयश्रीताई पलांडे, मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण क्षेत्रातील मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, पालक प्रतिनिधी तसेच परिसरातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, लोकनृत्य, एकांकिका, नाट्यछटा, विनोदी आणि सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणास उपस्थितांनी भरभरून दाद दिली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच कला, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, उपक्रमांमध्ये सहभाग घेण्याचे महत्त्व सांगून त्यांना शुभेच्छा दिल्या. शाळेच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त करत शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी, पालकांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
खरं तर ही शाळा जी आहे ती भटक्या समाजाच्या मुलांसाठी, ज्यांना शिक्षणापासून जे वंचित आहेत अशा मुलांना शिक्षण घेता यावं यासाठी शाळा आपण ओपन केलेली आहे. खऱ्या अर्थानं समाजामध्ये अनेक उपेक्षित लोक आहेत की ज्यांना फिरून भटकून स्वतःचा उदरनिर्वाह करावा लागतो आणि त्यामुळे मुलांना शिक्षण त्यांना देता येत नाही. शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळावं आणि शिक्षणाच्या दिशेनं जाऊन आपलं ह्या देशाचं चांगलं पाईक व्हावं, स्वतःच्या उभं राहावं यासाठी खरं तर आश्रमशाळांची निर्मिती झाली आहे. आणि त्यामुळे ही एक आश्रमशाळा आम्ही त्या माध्यमातून एक विचारधारा घेऊन चाललो आहोत की उपेक्षित समाजाला शिक्षण मिळालं पाहिजे. दरवर्षी च्या प्रथेप्रमाणे स्नेहसंमेलन आम्ही भरवतो. त्या स्नेहसंमेलनात आमची सगळी मुलं एकत्र येतात. खऱ्या अर्थानं या शाळेमध्ये त्यांच्या कलागुणांनाही वाव दिला जातो आणि त्यामुळे आपल्या कलागुणांचं प्रदर्शन ते आपल्यासमोर सादर करत असतात. माझ्या मुलं जी आहेत ही ज्या वेळेला ह्या शाळेमध्ये येतात त्यांना खरं तर आधी रडत रखडत येतात, परंतु ज्या वेळेला ते शाळेमध्ये एकरूप होतात तर आमचे शिक्षक अतिशय या ठिकाणचे DOT आहेत, ते मुलांना चांगल्या प्रकारे दिशा देतात. त्या खरं जेव्हा मुलगा किंवा मुलगी ह्या शाळेमध्ये शिकायला येते त्याला तिला खरं काही येत नसतं, म्हणजे साधी बाराखडी येत नसते, तिथून सुरुवात करून घेतात शिक्षण. आणि त्यांना एक कौटुंबिक वातावरणामध्ये त्या शाळेमध्ये शिक्षण घेताना त्या मुलांना खऱ्या अर्थानं आनंद होतो, एकरूप होता. 1996 साली शाळा सुरू झाली. त्याला खरं तर अतिशय प्रतिकूल काळ होता आमचा. एक तर आमच्याकडे पैसे नव्हते, दुसरं असं की शाळेला जागा नव्हती आणि जागा होती तर विद्यार्थी मिळत नव्हते. त्यामुळे आम्हाला चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, शहापूर, टिटवाळा आणि आपल्या भागातल्या म्हणजे ज्या ठिकाणी भटके समाजाची लोक आहेत त्या ठिकाणी आम्हाला जाऊन मुलं आणावी लागायची. त्यासाठी आई वडिलांना विश्वास द्यावा लागायचा. अनेक वेळा जाऊन जाऊन त्यांची मानसिकता तयार करून त्या ठिकाणी शाळेला मुलं यायची. आणि ही मुलं जेव्हा यायची त्यावेळेला थोडं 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 प्रमाण वाढत चाललं. तर तो गेले जवळजवळ 96पासनं आज 2025 पर्यंत त्या शाळेचा आलेख तेव्हापासनं जो वाढत चाललाय तो वाढत चाललाय. शाळेची खरं तर प्रगती वाढत चालली. आता माझी मुलं नॅशनलला खेळतात, जिल्हा स्तरावर खेळतात, राज्य स्तरावर खेळतात, तालुका स्तरावर खेळतात. तालुक्याची पहिली दुसरी बक्षिसं सगळी माझ्या मुलांनी आणलेली आहेत. जिल्ह्याची जी पहिली दुसरी बक्षीस आहे ती सगळी माझ्या मुलांनी आणली. आणि राज्यामध्ये सुद्धा सुवर्ण पदक, silver
Gold medal.
Medal, bronze medal हे सगळे बक्षिसं माझी मुलं आणतात. ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. बॉक्सिंगमध्ये सुद्धा नॅशनलला आपण गोल्ड मेडल घेतलं. बेसबॉल, पुन्हा सॉफ्टबॉलमध्ये सुद्धा माझ्या मुलांनी नॅशनलला भरारी मारलेली आहे. आणि आता तर इस्रोला 6 मुलं माझी सिलेक्ट झाली. परवाच त्यांची परीक्षा झाली, त्या परीक्षेमध्ये 6 मुलं आपली इस्रोसाठी परीक्षेला बसलेली आहेत. स्कॉलरशिपमध्ये राज्यामध्ये गुणवत्ता यादीमध्ये या शाळेची 2 मुलं आली आहेत आणि जवळजवळ 25 मुलं ही जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलेली आहेत. 41 मुलं आपण बसवली होती, त्यापैकी साधारण 31 मुलांनी गुणवत्ता मिळवलेली आहे. म्हणून म्हणजे एक भटक्या समाजाच्या जातीकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा होता, परंतु त्यांना जर दिशा दिली तर चांगल्या प्रकारची दिशा घेऊ शकतात, हे या शालेय मॉडेलमधून सिद्ध झालेलं आहे. म्हणजे सांस्कृतिक कला असतील, क्रीडा क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सगळीकडे ह्या कैलासवासी रामराव गेणूजी पलांडे आश्रम शाळेने भरारी मारलेली. राजकारण सोडून समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना माझ्या सासऱ्यांची होती. कैलासवासी रामराव गेणूजी पलांडे हे संघाचे स्वयंसेवक होते. विनोबा जोशी आणि कैलासवासी कांचनबाई शहा, कैलासवासी बाबुराव दौंडकर आणि कैलासवासी संभाजीराव पाटील पलांडे यांच्याबरोबर त्यांनी संघाचं काम केलं, भारतीय जनता पार्टीचं काम केलं. जनता पार्टीकडनं कैलासवासी बाबुराव दौंडकरांना निवडून आणण्याचं खरं तर सगळं श्रेय हे संभाजी पाटील पलांडे, कैलासवासी रामराव गेणूजी पलांडे माझे सासरे आणि कैलासवासी बाबुराव दौंडकर आणि कैलासवासी कांचनबाई शहा यांना जातं.
आणि भाऊसाहेब धुमाळ एक होते आपले धुमाळ पिंपळ्याचे, ह्या त्यांना ह्या विभूतीनं जातं. आणि त्यामुळे त्यांच्याकडे ज्या वेळेला सामाजिक बांधिलकी होती तेव्हा त्यांच्याकडे काही तत्व होती, काही विचारधारा होती आणि काही त्यांचे प्रिन्सिपल म्हणजे त्यांचे जी तत्व होती त्यानुसार त्यांनी ही शाळा आपण सुरू करावी. खरंच बंद पडलेली शाळा होती, म्हणजे 1968 साली याचं सँक्शन होतं. 1968 पासून ही शाळा सुरू झाली, परंतु 72च्या दुष्काळानंतर शाळा बंद पडली. माझं लग्न 1984 साली झालं, डिसेंबर 1984ला. त्यानंतर ही शाळा बंदच होती. परंतु कैलासवासी संभाजीराव पाटील पलांडे यांनी मला राजकारणात आणलं 1990ला आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की ही शाळा तुम्हाला दोघांना उभयताना सुरू करायची आहे. खरं तर आमचं ऑलरेडी आम्हीच खरं तर हे होतो, फायनान्शियली वीक होतो, त्यामुळे हे मोठं चॅलेंज होतं. त्यामुळे विचार करत आम्हाला वेळ गेला, परंतु 95ला आम्ही ही शाळा पुन्हा जोमानं सुरू केली. लोकांकडनं कर्ज घेतली, माझं सोनं नाणं अशोकरावनी मोडलं, जमीन विकली आम्ही आमची आणि ही शाळा आम्ही सुरू केली. त्याला आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला कुठवर जायचं, परंतु आमचं ध्येय असं होतं की जे आमच्या सासऱ्यांचे स्वप्न आहे ते आम्हाला पूर्ण करायचं. त्यामुळे ही शाळा एक मंदिर म्हणून आम्ही चालवत आहोत. ह्या शाळा एकदम ट्रान्सपरंट आहे. ह्या शाळेत एकही रुपया गेटच्या बाहेर जात नाही. यामध्ये शिक्षणाला विशेष महत्व दिलं जातं आणि मुलांच्या कलागुणांना विशेष महत्व दिलं जातं. नेहमी मी कुठल्याही क्षेत्रामध्ये माझ्या मिस्टरांनी उतरलो तर त्यामध्ये आम्ही झोकून आणि मनापासून काम करतो. तिथे आमचा कुठलाही स्वार्थ नसतो. फक्त आपलं नाव व्हावं, आपण चांगला एक आदर्श समाजापुढे ठेवावा अशी भावना ठेवून ही शाळा महाराष्ट्रात आयडियल मॉडेल आम्ही केलं. जनरल ज्या शाळा आहेत, हायस्कूलच्या आहेत, ह्या आतापर्यंत 50 वर्षात कुणालाही आयडियल मॉडेल महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केलं नाही. परंतु ह्या शाळेचं गणना ही गॅझेटमध्ये झाली, ही आमच्या दृष्टीने अतिशय आणि ह्या परिसराच्या, ह्या तालुक्या दृष्टीने अतिशय स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून ह्या शाळेतनं जो विद्यार्थी बाहेर जातो, म्हणजे आता 3 विद्यार्थी आमचे त्यांना फर्ग्युसन कॉलेजला ऍडमिशन मिळाले, म्हणजे त्यांना ते मेरिटमध्ये आले. म्हणजे अशोकराव पलांडे त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन आहेत म्हणून त्यांना मिळालेली ऍडमिशन, तर मेरिटमध्ये ती मुलं आली. माझी मुलं जेईला, नीटला सगळीकडे मेरिटमध्ये आली. काही मुलं मेडिकल ऍडमिशन्स घेतल्यात, काही पोलीस भरती झालेत, काही वकील झालेत. आता आपल्या शिरूरमध्ये मी परवा गेले होते निवडणुकीच्या माध्यमातून, त्यावेळेला शिरूरमध्ये काही मुलं माझ्या बरोबर आली की ताई आम्ही तुमच्या शाळेमध्ये होतो. कोणी मला म्हणाल की 98 होतो, कोणी म्हटले 2000ला आम्ही होतो. परंतु त्यांनी तिथल्या लोकांना माझ्यासमोर सांगितलं की आम्ही ताईंचे विद्यार्थी आहोत, ही आमची ताई, हिचं सगळं डिवोशन त्या ठिकाणी आहे आणि आम्ही जे घडलो ते ह्या शाळेमुळे घडलो. तर ते एवढं ते आनंदाने सांगत होते, त्यांच्या त्या आनंदामध्ये मला समाधान वाटलं. आणि त्यामुळे जे काही काम करायचं ते एक रोल मॉडेल, एक मुली आहेत आणि 40% मुलं आहेत.
एक प्रश्न असा आहे, देशाची
त्या शाळेमध्ये गेटच्या आतमध्ये मी इतर कुणाला येऊ देत नाही, म्हणजे थोडी कडक शिस्त आमच्याकडे आहे आणि त्यामुळे इथे राजकारण, आमच्या गावचं जर राजकारण असेल तर आम्ही कधी गेटच्या आतमध्ये ते राजकारणावर विषय होत नाही. जे आमचे विश्वस्त आहेत ते आणि मीच किंवा पालक हे परमिशन घेऊन आमची गेटमध्ये म्हणजे गेटच्या आत येतात. मुलांना सोडवायला पालक आले तरी त्यांना आम्ही मुलींच्या किंवा मुलांच्या रूममध्ये प्रवेश देत नाही. खाली जर एक वेटिंग रूम आहे किंवा झाडाखाली बसतात ते. खऱ्या अर्थानं बेटी बचाव आणि बेटी जगाव तर तुम्हाला पढाव, तर ह्या ठिकाणी ती व्याख्या जी आहे ती सिद्ध झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे. इतर आश्रमशाळेमध्ये आपण जर पाहिलं तर अनेक घाणेरडे प्रकार त्या ठिकाणी, विकृत प्रकार घडतात, परंतु या ठिकाणी खरं तर आमचंच एवढं धाक आहे किंवा एवढी शिस्त आहे आणि काही कडक बंधनं आहेत आमची, त्यामुळं आणि सुरक्षा आहे मुलींना या ठिकाणी, हे सिद्ध होऊन अनेक पालक या ठिकाणी आपल्या मुलींना, आमच्या मुलींना तुमच्या शाळेत ठेवायचं म्हणून आग्रह आम्हाला धरतात आणि त्याप्रमाणेच कडक शिस्तीमध्ये आणि वेळ प्रसंगी अतिशय मायेच्या उभेनं त्यांना या ठिकाणी विश्वासात घेतलं जातं, शिकवलं जातं आणि त्यांची संपूर्ण सुरक्षा करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजून आम्ही त्याबाबत निर्णय घेत असतो.
ताई, आता तुम्ही
ही शाळा खूप नावारूपाला आली, महाराष्ट्रामध्ये शाळा आपली प्रसिद्ध झाली गुणवत्तेच्या बाबतीमध्ये आणि इतर सगळ्या बाबतीमध्ये. विषय असा आहे की या शाळेमध्ये जेव्हा ॲडमिशन्सला लोक येतात एप्रिल मे मध्ये, जूनमध्ये, म्हणजे आधीच तयारी करता एप्रिलपासून तुमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायची, परंतु जागा अभावी आम्ही ॲडमिशन देऊ शकत नाही. कधी कधी आम्हाला BCM ऑफिसमधनं फोन येतात, कधी कधी आम्हाला देवेंद्रजी फडणवीस यांच्या ऑफिसमधनं फोन येतात. ही आमच्या दृष्टीने अतिशय भूषणामध्ये गोष्ट आहे. ही शाळा संघाच्या मुशीतनं चाललेली शिस्तबद्ध शाळा आहे, तर आम्ही स्वतः संघाचे, आमचं घर संघाचं आहे आणि त्यामुळे कुठेही गालबोट न लावता समाजाचं काम करावं या एका भावनेतनं आम्ही शाळेचं एक आदर्श मॉडेल आम्ही उभं केलं. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी आणि आपले त्यावेळेचे राज्यमंत्री दिलीपजी कांबळे साहेबांनी ही शाळा आम्हाला दिली आहे. ज्या विश्वासाने त्यांनी आम्हाला शाळा दिली, म्हणजे ही शाळेकडे पाहताना ही शाळा संघाची आणि भारतीय जनता पार्टीची असं लोक मानतात, म्हणजे आम्ही त्यात तिथे विश्वस्त आहोत म्हणून मानतात. त्याप्रमाणे शाळेला आदर्श करावं आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट लावून यासाठी आम्ही अतिशय दक्ष असतो, त्याप्रमाणेची काळजी आम्ही घेतो. मला खरं इतर आश्रमशाळांचं एवढं माहिती नाही, पण आश्रमशाळा म्हणजे खाण्याची कुंड असं एक व्याख्या लोकांमध्ये मला ऐकायला मिळते, परंतु ही शाळा जी आहे ही अतिशय ट्रान्सपरंट आहे आणि आदर्श असं घडवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्या शाळेचं खरं तर रोल मॉडेल अशा प्रकारे केलेलं आहे की महाराष्ट्र सरकारने सुद्धा याची दखल घेतली आणि अनेक नेते मंडळींनी ह्याच्याबद्दल कौतुक केलेलं आहे आणि त्यामुळं ही शाळा नावारूपाला आली, त्याचा आम्हाला एक सार्थक झाल्यासारखं, आम्हाला आमच्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं आम्हाला वाटतं.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.